अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या जनजाती गौरव यात्रेचा समारोप. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे जनजाती गौरव यात्रेची सुरुवात करण्यात आली होती. या यात्रेचा समारोप नंदुरबार येथे करण्यात आला. समारोप प्रसंगी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यासह अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या स्वातंत्र्य लढ्यात असंख्य क्रांतिकारक आणि नागरिकांनी आपले बलिदान दिले. जनजाती योद्धांचा देखील मोठा सहभाग होता. याच इतिहासाची आठवण करून देण्यासाठी ही जनजाती गौरव यात्रा काढण्यात आली आहे. जनजाती समाजाचा गौरवशाली इतिहास सांगणारी ही यात्रा आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.